आज मी तुमच्यासाठी रेसिपी नाही तर कुंकू घरच्या घरी कसे बनवायचे आणि तेही केमिकल विरहित हे कुंकू कसे बनवायचे, त्यामध्ये आपल्याला कलरही वापरायचा नाही आणि केमिकलही वापरायचं नाही. घरच्या घरी सोप्या पद्धतीने मी हा हे कुंकू कसं बनवायचं ते दाखवणार आहे. या नवरात्रीत काही ठिकाणी कुंकुमार्चन केलं जातं, देवीवर कुंकुमार्चन केलं जातं. तर ते कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला भरपूर कुंकू वापरण्यात येतं. तर ते कुंकू आपण घरच्या घरी केमिकल विरहित कसं बनवायचं, आज रेसिपी नाही किंवा ट्रॅव्हलिंगची व्हिडिओ नाही, तर आज मी तुमच्यासाठी वेगळी व्हिडिओ घेऊन आली आहे. ते म्हणजे कुंकू आणि दिवे कसे बनवायचे. तर नवरात्रीचा उत्सव चालू आहे आणि या त्याचप्रमाणे आपल्याकडे गणपती किंवा हळदी कुंकाला कुंकवाचा वापर खूप केला जातो. तर त्यामुळे आपण कुंकू कसे घरच्या घरी केमिकलयुक्त नसलेले कुंकू हे आपण बनवणार आहोत. तर हे एलर्जी तर आपल्या हाताला देणारच नाही आणि मूर्त्याही आपल्या खराब करणार नाही. म्हणून आपण आज कुंकू घरच्या घरी एक एक जिन्नस वापरून कसं बनवलं जातं ते मी दाखवणार आहे. आणि दिवे आपण असे स्टोअर करून बनवून ठेवू शकता फ्रीजरमध्ये आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे वापरू शकतो. असे आपण दिवे बनवून तुम्ही सेलही करू शकता, व्यवसाय म्हणून तुम्ही हे दिवे बनवून विकू शकता. तर दिवे कसे बनवायचे आणि हे घरच्या घरी आपले आपल्याला इजा होणार नाही, आपल्या कपाळाला इजा होणार नाही असे हे कुंकू कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बघा, दिवा पेटून दाखवला आहे. असे रेडीमेड दिवे आपण तयार करून ठेवले तर आपल्याला सोप पूजा करताना सोपं जाईल. तर मी कुंकू कसे बनवायचे ते पहिल्यांदा दाखवत आहे. तर त्यासाठी मी हळद घेतली. हळद मी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चुन्याची एक ट्यूब भेटते बा मार्केटमध्ये, पानपट्टीच्या दुकानामध्ये चुन्या चुन्याची ट्यूब अशी भेटते. ती चुन्याची ट्यूब मी दोन घालणार आहे, पण पहिल्यांदा मी एक घालून त्या हळदीमध्ये मिक्स करून घेत आहे. याप्रमाणे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं मिक्स करायचं नसेल तर तुम्ही चुना थोड्याशा दोन चमचा पाण्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये टाकून घेतलात तरी चालेल आणि मग ती ती चुन्याची चुन्याचं लिक्विड तुम्ही हळदीमध्ये टाकू शकता. पण मी ड्रायच टाकलं आहे. बघा, याप्रमाणे दो दुसरी पुडी पण मी त्याच्यात टाकून घेतलेली आहे. चुन्याची अशी प्लॅस्टिकच्या ट्यूबमध्ये अशी चुना भेटतो, पानटपरीच्या जा पानटपरीवरती आपल्याला हा चुना भेटू शकतो. तर याप्रमाणे मी दोन ट्यूब चुन्याच्या घातल्यात आणि जवळजवळ ही पन्नास ग्रॅम हळद आहे. त्या हळदीमध्ये मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहे आणि दोन मिनटातच त्या हळदीचा कलर असा लालसर असा तयार होईल. असा हा केमिकलयुक्त कुंकू आपल्याला भेटेल. कलर न वापरता आणि केमिकल न वापरता असा बनवला जाणारा कुंकू तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. याप्रमाणे कुंकू आपला तयार झालेला आहे. बघा, याप्रमाणे आपला असा लाल भडक कुंकू आपला तयार झालेला आहे. याप्रमाणे कुंकू तयार करा आणि तुम्ही नवरात्रीच्या उत्सवात तुम्ही हा कुंकू वापरू शकता. काही ठिकाणी कुंकुमार्चन केलं जातं, त्यावेळेला हा कुंकू तुम्ही वापरू शकता. तर आता आपल्याला दिवे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर हे दिवे बनवण्यासाठी आपण आता दिवे कसे पाह बनवणार आहोत ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी तूप घेतलं आहे आणि डालडा घेतला आहे. तूप घेतलं आहे मी अर्धी बाऊल आणि डालडा घेतला आहे मी पाव बाऊल. याप्रमाणे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आधी मी तूप घालून घेतलं आहे अर्ध बाऊल आणि त्यामध्येच आपल्याला पाव बाऊल डालडा घालून घ्यायचा आहे. ह्याप्रमाणे डालडा घालून आपण वितळून घेणार आहे. तर मी थोडंसं गरम करून ओव्हनमध्ये घेते आणि तोपर्यंत आपण तूप गार होईपर्यंत आपण वाती तयार करून घेऊया. तर वात तयार करण्यासाठी मी एक छोटा तुकडा घेतला आहे कापसाचा आणि त्याची दोन्ही टोकं जॉईंट करून त्याचा पीळ असा मारून घेणार आहे आणि फुलवात अशी तयार करून घेणार आहे. आणि त्या फुलवातीला शो सुशोभित करण्यासाठी आपल्याला त्यावरती वातीची पीळ मारली आहे, तिथे आपण कुंकू लावून घेणार आहे. याप्रमाणे कुंकू लावून घेतलं तर आपली वात दिसायलाही छान दिसते, त्यामुळे आपण वरती कुंकू लावून घेतलं आहे आणि अशा फुलवाती तयार करून घेतल्या. आणि असं जर तुमच्याकडे मोल्ड नसेल आईस चॉकलेटचं तर तुम्ही झाकणामध्ये बॉटलची झाकण असेल किंवा औषधाच्या बाटलीची झाकणं असेल त्यामध्ये ही फुलवात तयार करू शकता. याप्रमाणे फुलवात तयार करायची आहे. दोन्ही टोकं जॉईंट करून आपण त्याची पीळ मारून घेतली आणि अशी पसरून त्याचा खालचा भाग फुलवातीचा करून घेतलेला आहे. गोल असा आकार तयार होतो. याप्रमाणे जॉईंट करून घ्या आणि खालचा भाग असा फुलून गोल करून घ्या. याप्रमाणे मोठी अशी वात तयार करायची, जास्त छोटी करू नका. आणि असे फुलवाती मी तयार करून घेतले आहेत. आता तूप आपलं वितळून थंड करून झालेलं आहे. थंड करून झाल्यावर हा डालडा आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे, तो वनस्पती डालडा आहे. आता त्या तुपाला सुगंध येण्यासाठी आपण भीमसेन कापूर चिमूटभर घेतला आणि त्यात मिक्स करून घेतलं आहे. आणि अशी वात बुडवून आपण त्याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत, या जेणेकरून आपली वात सरळ अशी राहिली जाईल, म्हणजे झुकणार नाही एका साईडला, अशी सरळ अशी उभी राहील. आता सर्व वाती आपण तुपात बुडवून अशा मोल्डमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. ह्याप्रमाणे टाकून घ्या आणि आता त्याच्यामध्येच आपल्याला दोन तीन चमचे तूप ओतून घ्यायचं आहे आणि आपले दिवे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे लिक्विड बेस असल्यामुळे आपल्याला त्याला ड्राय करायचे आहेत, त्यामुळे आपण एक दोन तास असंच या मोल्डमध्ये ठेवू शकता किंवा पंधरा वीस मिनटं फ्रीझरमध्ये ठेवून तुम्ही काढू शकता. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी पंधरा वीस मिनटं फ्रीजरमध्ये ठेवलं आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते याप्रमाणे आपले दिवे तयार होतील. आपण असे दिवे बनवून तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता, स्टोअर करू शकता आणि पूजेच्या वेळी वापरू शकता. तर असे आपण गणपतीला किंवा नवरात्रीला असे दिवे तयार करू शकता. मोठ्या छोट्या आकाराचे दिवे तयार होतील. याप्रमाणे दिवे तयार करून घ्या, घरच्या घरी दिवे तयार करून घ्या आणि कुंकूही आपण केमिकल नसलेलं किंवा कलर नसलेले कुंकू आपण वापरू शकता, म्हणजे आपल्या कपाळाला इजाही होणार नाही आणि आपले हातही ख इजा इजा होणार नाही, आपल्या हातालाही इजा होणार नाही. आणि असे हे कुंकू आपण मूर्तीलाही, देवीच्या मूर्तीलाही वापरू शकतो किंवा कोणत्याही मूर्तीला इजा होणार नाही. तर हे कुंकू आणि दिवे तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. जर आवडली तर लाईक करा, शेअर.